दिंडोरी तालुक्यातील तिल्लोळी शिवारात गांजाची विक्री करणाऱ्या इसमावरती स्थानिक गुन्हे शाखेने धाड टाकत मोठ्या प्रमाणावरती गांजा जप्त केला आहे. या कारवाईमध्ये सापडलेला पन्नास किलो नऊशे तीस ग्रॅम गांजाची किंमत ही तब्बल दहा लाख दोन हजार सहाशे रुपये इतकी असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. या प्रकरणी एका व्यक्तीला अटक देखील करण्यात आली असून नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार व अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. तर पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या या गोपनीय माहितीनुसार ही धाड टाकण्यात आली होती. सोमवारी आठ डिसेंबर रोजी तिल्लोळी पोस्ट कोचरगाव परिसरातील एका घरात या गांजाची साठवणूक करून विक्री केली जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकलाय. या कारवाई दरम्यान चंदर नामदेव भरसट राहणार तिल्लोळी तालुका दिंडोरी हा इसम पोलिसांना सापडला असून या गांजाचा वापर विक्रीसाठी केल्याचा संशय आहे. तर आरोपी विरुद्ध एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी आणखीन कुणाकडून हा गांजा आणत होता आणि कुठे विक्री करत होता याचा तपास देखील सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. तर पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस अंमलदार विनोद टिळे, सुदर्शन बोडके यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. News point Marathi, Dindori.